नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आपण कालचा उर्वरित भाग कंटिन्यू करणार आहोत. आपण विभाज्यतेच्या कसोट्या पाहतोय. काल आपण दोन, दोनचा दुसरा घात म्हणजे चार, दोनचा तिसरा घात म्हणजेच आठ, सोळा, बत्तीस याप्रमाणे, तसेच तीन व नऊ, पाच, पंचवीस, एकशे पंचवीस, सात या विभाज्यतेच्या कसोट्या पाहिलेल्या होत्या. आज आपण महत्वाची म्हणजे अकराची आणि सतराची कसोटी पाहणार आहोत. त्याचबरोबर सहा, चौदा, बारा या संख्येने कधी भाग जातो हेही पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. अकराची कसोटी. अकराची कसोटी आपल्याला असं सांगते, संख्येतील समस्थानांच्या अंकांची बेरीज. समस्थानांच्या अंकांची बेरीज म्हणजेच दशक, हजार या पद्धतीने पुढे पुढे, व संख्येतील विषम स्थानातील अंकांची बेरीज म्हणजेच एकक, शतक या पद्धतीने अंकांची बेरीज यांची वजाबाकी झिरो किंवा अकराने भाग जाणारी असेल तर त्या संख्येला अकराने पूर्ण भाग जातो. अशी अकराची कसोटी आपल्याला सांगते. अकराच्या कसोटीमध्ये आपल्याला इथं उदाहरण दिलेलं आहे एक्क्याण्णव हजार सातशे अठरा, दुसरं उदाहरण दिलंय एकशे एकवीस, तिसरं उदाहरण दिलंय दोन लाख पंच्याहत्तर हजार तीनशे एक्केचाळीस. आपण पहिल्या उदाहरणामध्ये या कसोटीप्रमाणे बघूया. अंकातील संख्येतील समस्थानच्या अंकांची बेरीज. आपण समस्थानातील अंकांची बेरीज बघू. एक अधिक एक दोन आली, आणि विषम स्थानातील अंकांची बेरीज बघू. सात आणि आठ पंधरा, पंधरा आणि नऊ चोवीस. आता या बेरजेतील कसोटीत सांगितल्याप्रमाणे फरक हा बावीस आहे आणि बावीसला अकराने भाग जातो, म्हणजे एक्क्याण्णव हजार सातशे अठरा या संख्येला अकराने पूर्णपणे भाग जाणार आहे. अशा पद्धतीने ही अकराची कसोटी आहे. आपण नंतर अकराच्या कसोटीचं आणखीन एक उदाहरण पाहतोय. इथे एक छोटं उदाहरण आहे एकशे एकवीस. आपल्याला कसोटीत सांगितल्याप्रमाणे समस्थानच्या अंकांची बेरीज व विषमस्थानच्या अंकांची बेरीज यातली वजाबाकी किंवा यांचा फरक जर झिरो किंवा अकराच्या पटीत असेल तर त्या संख्येला अकराने भाग जातो. आपण बघूया, विषमस्थान म्हणजे शतक, एकक आणि शतक यांची बेरीज केली तर ती दोन आली आणि समस्थानात एकच अंक आहे तोही दोन आहे. ह्या दोन्हीतली फरक काढला किंवा वजाबाकी केली तर ती वजाबाकी आली झिरो. म्हणजे कसोटीत सांगितल्याप्रमाणे जर समस्थानातील अंकांची बेरीज आणि विषमस्थानातील अंकांची बेरीज यांचा फरक शून्य किंवा अकराच्या पटीत असेल तर त्या संख्येला अकराने भाग जातो. आणि आपल्याला माहित आहे एकशे एकवीस अकराने भाग जातो, एकशे एकवीस हा अकराचा वर्ग आहे. त्यानंतर आणखीन एक उदाहरण पाहूया आपण. थोडंसं सहा दहा सहा डिजिटचं उदाहरण आहे. दोन लाख पंच्याहत्तर हजार तीनशे एक्केचाळीस. समस्थानाच्या अंकांची बेरीज आणि विषमस्थानाच्या अंकांची बेरीज करू.
दोन आणि पाच सात, सात आणि चार अकरा, समस्थानच्या अंकांची बेरीज आली अकरा. विषमस्थानच्या अंकांची करूया, सात आणि तीन दहा, दहा आणि एक अकरा. दोन्हीचा फरक केला, बेरीज आल्यानंतर दोन्हीची दोन्ही पद्धतीची बेरीज केल्यानंतर त्यांचा फरक फरक हा शून्य आला, म्हणजेच या संख्येला अकराने पूर्णपणे भाग जातोय असे आपण म्हणू शकतो. यानंतर मित्रांनो आपण सतराची कसोटी पाहणार आहोत. खरं तर सतराची कसोटी आपल्याला पुस्तकात शक्यतो आपल्या मराठी पुस्तकांमध्ये पाहायला मिळणार नाही, परंतु सतराची कसोटी आपण आपल्या चॅनलवर पाहायला मिळते, आपण ते समजून घेऊया. सतराची कसोटी असे सांगते, संख्येतील एकक स्थानच्या अंकाची पाच पट केली. जर समजा एखादी संख्या दिलेली असेल आणि त्या संख्येतील एकक स्थानच्या अंकाची आपण पाच पट केली व ती पाच पट उर्वरित संख्येतून वजा केली, वजाबाकीला जर सतराने भाग जात असेल तर पूर्ण संख्येला सतराने भाग जातो असं आपण या सतराच्या कसोटीनुसार म्हणू शकतो. परत एकदा समजून घेऊया. सतराची कसोटी आपल्याला असं सांगते, संख्येतील एकस्थानच्या अंकाची पाच पट, एकस्थानच्या अंकाची पाच पट करायची आपल्याला विद्यार्थी मित्रांनो, आणि ती पाच पट केल्यानंतर उर्वरित जी रक्कम आहे, उर्वरित जी संख्या आहे त्या संख्येतून ती पाच पट वजा करायची आहे आणि वजा केल्यानंतर जे उत्तर येईल त्या उत्तराला जर चौ सतराने भाग जाणार असेल तर त्या संपूर्ण संख्येला सतराने भाग जातो असं आपण प्रत्यक्षात भागाकार न करता म्हणू शकतो. याला सतराची कसोटी असं म्हणतात. आपल्याकडे एक छोटं उदाहरण आहे, त्या उदाहरणाच्या आधारे आपण बघूया. तीनशे एक्क्याण्णव हे उदाहरण आहे आणि कसोटीत सांगितल्याप्रमाणे एकस्थानच्या अंकाची आपण पाच पट केली, एकस्थानच्या अंकाची पाच पट आली पाच आणि उर्वरित संख्या जी आहे ती आहे एकोणचाळीस. यांची वजाबाकी केली सांगितल्याप्रमाणे आणि वजाबाकीचं उत्तर किती येत आहे, किती येत आहे, हा चौतीस येते. आणि जर या उत्तराला सतराने भाग जात असेल म्हणजे चौतीसला सतराने भाग जातोय का बघूया आपण. सतराचा जर पाडा आपल्याला तोंडपाठ असेल तर आपल्या लक्षात येईल सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतराने चौतीसला भाग जातोय. याचाच अर्थ सतराने या तीनशे एक्क्याण्णव ला सुद्धा भाग जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सतराची कसोटी पाहिल्यानंतर आपण आता पाहणार आहोत सहाची कसोटी, त्यानंतर चौदाची कसोटी किंवा बाराची कसोटी. खरं तर याच्या कसोट्या नाहीयेत, परंतु आपण काही निकषाच्या आधारे ठरवू शकतो की सहाने भाग जाण्यासाठी कुठल्या अटी पूर्ण कराव्या लागतील, चौदाने भाग जाण्याच्या संख्येला कुठल्या अटी पूर्ण कराव्या लागतील, अशा पद्धतीने आपण ते ठरवू शकणार आहोत. सहाची कसोटी आपण असे करू शकतो, जर संख्येला दोनने व तीनने पूर्ण भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला सहाने निशेष भाग जातो. आता दोनने भाग जायचा म्हटल्यानंतर काल आपण अभ्यास केल्याप्रमाणे त्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कुठलाही अंक असेल एकक स्थानचा तर त्या संख्येला दोनने भाग जातो. आणि तीनच्या आपण अशी कसोटी पाहिली होती की जर दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज ही तीनच्या पटीत किंवा तीनने भाग जाणारी असेल तर त्या संख्येला तीनने भाग जातो. आणि मग या दोन्ही अटी पूर्ण करणारी जर एखादी संख्या असेल तर तीन गुणिले दोन सहा, म्हणजे दोन ने तीन ने जाणारी संख्या असेल तर त्याला सहाने पण भाग जातो. आपण बघूया, आपल्या समोर दोन उदाहरण आहेत. दोनशे सोळा समसंख्या आहे, एका स्थानी सहा आहे म्हणजे दोन ने भाग जातोय. अंकांची बेरीज करून बघूया, तीन आणि सहा नऊ. अंकांची बेरीज तीनच्या पटीत आहे म्हणजेच तीन ने भाग जातोय, दोन ने भाग जातोय, तीन ने भाग जातोय. याचाच अर्थ या संख्येला सहाने सुद्धा पूर्ण भाग जातोय. आपल्यासमोर दुसरं उदाहरण आहे चारशे बत्तीस. दोनच्या कसोटीने दोन या संख्येला दोन ने भाग जातोय का बघूया. दोनच्या कसोटीप्रमाणे एका स्थानी दोन असल्यामुळे या संख्येला दोन ने भाग जातोय. तीनच्या कसोटीप्रमाणे भाग जातोय का बघूया, तीन चार आणि तीन सात अधिक दोन नऊ, अंकांची बेरीज नऊ आली. नऊ आली म्हणजेच तीन ने भाग जातोय. दोन ने पण भाग जाणारी संख्या आहे आणि तीन ने पण भाग जाणारी संख्या आहे, म्हणजेच या संख्येला सहा ने सुद्धा भाग जातोय असं आपण म्हणू शकतो. यानंतर आपण याच प्रकारे चौदाची कसोटी पाहणार आहोत. यानंतर आपण चौदाची कसोटी पाहतो विद्यार्थी मित्रांनो. बघा विद्यार्थी मित्रांनो, जर संख्येला दोन ने व सात ने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला चौदा ने निशेष भाग जातो असं आपण म्हणतो. दोन गुणिले सात चौदा, आणि चौदा ने भाग आणण्यासाठी दोन न पण गेला पाहिजे आणि सात न पण गेला पाहिजे. आता आपल्याला दोनची कसोटी माहित आहे. दोनची कसोटी आपल्याला काय सांगते, ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ किंवा शून्य हे अंक असतात त्या संख्येला दोन ने भाग जातो. ही कसोटी सोपी आहे. पण सातची कसोटी आपल्याला काय सांगते, शेवटचे तीन अंक आणि त्या अंकातून उर्वरित अंक वजा केल्यानंतर जी संख्या येते त्या संख्येला जर सातने भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला सातने भाग जातो. मग आपण बघूया, सातशे अठ्ठ्याऐंशी वजा सहाशे एकोणसत्तर, अठरातून नऊ गेला, हातच्या माघारी दिला, आठातून सात गेले, एक उरलं, दोनशे एकोणीस वजाबाकी आली. आणि या दोनशे एकोणीसला सातने भाग जातोय का पाहूया आपण. वजाबाकी चुकली का, एकशे एकोणीस येते वजाबाकी, सॉरी. आणि याला जर सातने भाग जात असेल, सात एक सात, चार उरला आणि सात सात एकोणपन्नास, सतरा, म्हणजे या संख्येला दोननेही भाग जातोय आणि सातच्या कसोटीने पाहिल्यानंतर सातनेही भाग जातोय. याचाच अर्थ या संख्येला चौदाने सुद्धा पूर्ण भाग जातो.
यानंतर मित्रांनो आपण बाराची कसोटी पाहतोय. आपल्याला विद्यार्थी मित्रांनो तीनची कसोटी माहित आहे, चारची कसोटी माहित आहे आणि तीन आणि चारचा गुणाकार बारा येतो हेही माहित आहे. जर एखाद्या संख्येला तीनने भाग जात असेल आणि त्याच संख्येला चारने भाग जात असेल तर आपण असं म्हणू शकतो की त्या संख्येला बाराने सुद्धा भाग जातोय. बघूया बाराची कसोटी काय सांगते. ज्या संख्येला तीनने व चारने पूर्ण भाग जातो त्या संख्येला बाराने पूर्ण भाग जातो. आता आपण तीनच्या कसोटीनुसार आपल्या उदाहरण दिलेल्या पहिल्या संख्येला भाग जातो का पाहूया. एक आणि आठ आणि शून्य, बेरीज आली नऊ. अंकांची बेरीज नऊ आली, यामुळे तीनच्या पटीत आहे तीनने भाग जातोय आणि चारने भाग जातोय. बघूया चारची कसोटी आपल्याला सांगते शेवटच्या दोन अंकांना लास्ट टू डिजिट्स जर चारने भाग जात असेल तर त्या संख्येला पूर्णपणे भाग जातो. शेवटच्या दोन अंकाला चारने भाग जातोय, चार दोन्ही आठ, म्हणून आपण असं म्हणू शकतो चारने पण भाग जातोय. चारचा आणि तीनचा गुणाकार केला बारा, म्हणजे या संख्येला बाराने सुद्धा भाग जातोय. त्याचबरोबर आपण पुढचं पण उदाहरण पाहतोय. एक अधिक चार पाच अधिक चार नऊ, अंकांची बेरीज नऊ आली म्हणजेच तीनने भाग जातोय. लास्ट टू डिजिट्स म्हणजे शेवटचे दोन अंक चव्वेचाळीस, चव्वेचाळीस ला चारने भाग जातोय पूर्ण, म्हणून चार गुणिले तीन यांचा गुणाकार बारा, म्हणजे या संख्येला बाराने सुद्धा पूर्ण भाग जातोय असं आपण म्हणू शकतो. याचप्रमाणे मग आपण अठरा, अठराची कसोटी कशी तयार करू शकतो आपण? दोनने व नऊने भाग जाणारी संख्या, दोनने व नऊने भाग जाणाऱ्या संख्येला अठराने भाग जाणार आहे. आता आपण एक इंटरेस्टिंग फॅक्ट बनणार आहोत या विभाज्यतेच्या कसोटीच्या संदर्भाने. अशी एक संख्या तुमच्या समोर मी मांडणार आहे आणि अशा पद्धतीच्या संख्येवर बऱ्याच वेळा प्रश्न विचारला की ही संख्या कोणत्या संख्येने विभाज्य आहे ते आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर काही संख्या लिहिल्या आहेत, एक दोन तीन एक दोन तीन. मुद्दाम अशा पद्धतीने वाचतोय, लाखाच्या पद्धतीने नाही वाचलेलं. एक चार सात एक चार सात एक सहा चार एक सहा चार पाच सात चार पाच सात चार आणि अशा संख्या दिल्या असतात आणि ह्या संख्यांचे विभाजक सांगा की या संख्येचे विभाजक कोणते, या संख्येचा मोठा विभाजक कोणता, अशा पद्धतीचे काही प्रश्न विचारलेले असतात. आता इथं आपल्याला एक गोष्ट माहित असणं आवश्यक आहे. एखाद्या तीन अंकी संख्येला एखाद्या तीन अंकी संख्येला एखाद्या तीन अंकी संख्येला जर एक हजार एक ने एक हजार एक ने गुणले तर गुणाकारामध्ये तीच संख्या रिपीट होते किंवा पुन्हा पुन्हा येते. हा एक नियम आहे किंवा हा एक गणितातला फॅक्ट आहे. आता मी या संख्या वाचताना मुद्दाम एक दोन तीन एक दोन तीन एक चार सात एक चार सात एक सहा चार एक सात चार पाच सात चार पाच सात चार तीन तीनचे गट करून ती संख्या रिपीट झाली या पद्धतीनं वाचलं होतं. म्हणजे ज्या अर्थी तीन तीनचे गट रिपीट व्हायला लागले त्या अर्थी या संख्येला एक हजार एक ने भाग जातो. आणि रिपीट तीन तीनचे गट झालेत म्हणजेच गुणले, मूळच्या संख्येला गुणल्यामुळे रिपीट झाले, म्हणजेच उलट क्रिया केल्यानंतर भाग जाणार आहे. एक म्हणजे या संख्येला तीन तीनचे गट रिपीट होणाऱ्या संख्येला एक हजार एक टक्के, किती टक्के? एक हजार एक टक्के कशाने भाग जातो? एक हजार एकनेच भाग जातो. आणि मग इथं रिपीट झालेले हे पॅटर्न आपल्या लक्षात आले आणि आपण असं म्हणू शकतो की या संख्येला एक हजार एक ने भाग जातो. इथं पण तसंच रिपीट झाले, one four seven one four seven repeat झाले, म्हणजे या संख्येला हंड्रेड पर्सेंट नाही तर एक हजार एक टक्के कशाने भाग जातोय? एक हजार एक नच भाग जातोय. त्याच पद्धतीने पुढे एक हजार एक न भाग जाणार आहे आणि या संख्येला सुद्धा एक हजार एक नच भाग जाणार आहे. आता तुम्ही म्हणाल सर विभाजक सांगायचं होतं, तुम्ही एक हजार एक वर कुठे चाललात? तर गंमत अशी आहे मित्रांनो, ही एक हजार एक ही संख्या जी आहे ती आपल्या मूळ संख्यांच्या गुणाकाराने बनलेली आहे. त्या मूळ संख्या आहेत सात, अकरा आणि तेरा. परत एकदा रिपीट करतोय, हा एक हजार एक ही जी संख्या आहे हा यांचा गुणाकार आहे. कोणाचा? सात, अकरा आणि तेरा यांचा गुणाकार आहे. ज्या अर्थी या संख्येला एक हजार एक न भाग जातोय त्याच अर्थी या सर्व संख्यांना सात, अकरा, तेरा ने सुद्धा भाग जाणार आहे.
ज्या वेळेस तुम्हाला परीक्षेमध्ये असा एखादा प्रश्न विचारला जाईल, तीन तीनचे गट रिपीट होणारी संख्या विचारली असेल आणि त्याचे विभाजक विचारले असतील तर एक हजार एक टक्के त्याचं उत्तर पहिल्यांदा काय, विभाजक कोण आहे, एक हजार एक आहे. आणि त्याच्यानंतर त्याचे दुसरे विभाजक कोणते आहेत, सात अकरा तेरा हे त्याचे विभाजक आहेत. म्हणजे या सर्व संख्यांचे विभाजक सात अकरा तेरा आणि एक हजार एक, सात अकरा तेरा आणि एक हजार एक, सात अकरा तेरा आणि एक हजार एक. तर मित्रांनो, कशी वाटली ही माहिती? निश्चितपणे ही माहिती तुम्ही कुठल्या पुस्तकात वाचलेली नसेल किंवा कुठल्या शिक्षकाने तुम्हाला आजपर्यंत सांगितली नसेल. अशा प्रकारचं काही नवीन नॉलेज, काही शॉर्ट ट्रिक्स आपण नेहमी घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कसोट्या सगळ्या पाहिल्यात, परंतु विभाज्यतेच्या कसोट्यावर आधारित स्पर्धा परीक्षेमध्ये जे उदाहरण विचारलेले असतात ती कोणत्या स्वरूपाची असतात यासाठी नक्की उद्या भेट द्या. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरणं पाहणार आहोत. धन्यवाद.